solapur जिल्ह्यातलं angar नगरपंचायत ही ग्रामपंचायत असताना मागच्या 60 वर्षापासून बिनविरोध होण्याची परंपरा आहे आणि त्या आता angar ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाल्यानंतरची पहिली निवडणूक आहे आणि अनगरकर पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश करताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शब्द दिलाय की आमच्या अनगरची बिनविरोधची परंपरा 60 वर्षाची तशीच कायम राहील. कशा पद्धतीनं त्यांची ग्रामपंचायत बिनविरोध करत होते आणि आता नगरपंचायत कशा पद्धतीनं बिनविरोध करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. उज्ज्वला थेटे या अनगरच्या रहिवासी आहेत, मतदार आहेत आणि त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या करता उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळाच्या चिन्हावर भरण्याच्या करता तयार केलेला आहे आणि आज त्या अर्ज भरायला येणार आहेत असं समजल्यानंतर अनगरच्या प्रत्येक रस्त्यावर सगळीकडे ट्रॅक्टर लावलेले आहेत, ऊसाचे ट्रॅक्टर लावून रस्ता अडवलेला आहे. अनगरकडे जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर त्यांनी त्या ठिकाणी गुंड उभा केलेले आहेत. हातामध्ये हत्यारं देऊन, काठ्या लाठ्या देऊन या महिलेवर हल्ला करण्याच्या करता म्हणून यंत्रणा कामाला लावली आहे. आज मोहोळमध्ये मी जिल्हाध्यक्ष आहे पक्षाचा, माझ्या कार्यालयाच्या बाहेर इथं अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू असताना माणसं त्या ठिकाणी पाठलाग करायला पाठवलेले आहेत. जिथं ॲफिडेविट करायला जात आहेत त्या ॲफिडेविट तिथं करता येऊ नये अशा पद्धतीची त्या ठिकाणी व्यवस्था केली जाते. म्हणजे अशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज भरायला जाणाऱ्या उमेदवाराला अर्जच भरू द्यायचा नाही, अशा मग ती निवडणूक बिनविरोध. अशा पद्धतीनं 60 वर्ष यांनी केवळ ज्यांना उमेदवारी अर्ज भरायचा आहे त्यांना अर्जच भरू द्यायचा नाही अशा पद्धतीनं अशी मोडस ऑपरेंडी वापरून त्यांनी बिनविरोध केलेली आहे.